नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता गरीब सगळ्या बैलांचा रजिस्टार आमिर डागे. मित्रांनो, परपरेंचं मैदान हिंद केसरी कोरेगावचं मैदान. ह्या कोरेगावच्या मैदानात कोण एक नंबरचा मानकरी आणि कुठले टॉपचे पेहरे झाल्यात आणि दहा टॉपच्या बैलासनी अजून तो पेहरे भेटले नाहीत हे जाणून घेणार आहोत मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या आधी फॉलो बटन दाबा आणि आपली व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, द- उद्या टॉपचा पेहरा एक म्हणजे गर्णीकरांचा राजा, चटणी भाकरीकरांचा राजा, पुसेगावचा हिंद केसरीकरांचा राजा. मित्रांनो, खरोखर हा राजा कोणावर उद्या पळणार आहे? तर मित्रांनो, असं कळतंय की राजा हरण्यावर पळणार आहे. का तर हरण्याची आणि गणित राजाची जोडी अतिशय जबरदस्त स्पीड लागत आहे. मित्रांनो, दुसरा पेहरा लखन. लखन संभाजीनगरचा लखन तुफानी स्पीडचा बादशाह हा कोणावर पळणार आहे? तर मित्रांनो, संभाजीनगरचा लखन म्हणलं तर मित्रांनो सम्राटभर पळणार आहे. असं पंच्याहत्तर टक्के की अंदाज आहे की सम्राट आणि लखन, कारण ह्या लखनच्या सम्राटला तुफानी स्पीड आहे मित्रांनो. आणि तिसरा म्हणलं तर मित्रांनो, खरोखरच ह्या जोडीमध्ये खरोखर धमक आहे चिक्या. हा चिक्या कोणावर पळणार? तर मित्रांनो, चिक्या आपला रुस्तम हिंद केसरी, दशम हिंद केसरी बकासूर पळताना दिसल. मित्रांनो, अंदाज आहे का ही तिन्ही बी जोड्या खरोखर तुफानी स्पीडच्या जोड आहे. मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन, हा बावीस अकरा पिस्टन कोणाबरोबर? मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन कोणाबर पोहू शकतो? मित्रांनो, तेजावर पोहू शकतो. का तर पिस्टनच्या तेजाची खरोखर तुफानी स्पीड किंवा कॉकटेलवर ही तो खरोखर मित्रांनो ह्या दोन्हीतले एक तर शंभर टक्के पिस्टनचा पेहरा होणार आहे मित्रांनो. आणि पाचवा पेहरा मित्रांनो, पाचवी गाडी कोणती येणार आहे? कॉकटेल किंवा घोडचा सर्जा. मित्रांनो, कॉकटेल आणि घोडचा सर्जा जर पाहिली खरोखर या गाडीला तुफानी स्पीड लागल. आणि मित्रांनो, कॉकटेल जर कमबॅक करत असेल तर शंभर टक्के बकासूर पळत असणार आहे मित्रांनो. ही सहावी गाडी होऊ शकते मित्रांनो. खरोखर मित्रांनो, ह्या टॉपच्या ज्या सहा गाड्या आहेत ते तुफानी लढत देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल कोणावर पोहू शकतो? तर मित्रांनो, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल हा आपला शंभूकरांचा, कळंबीकरांचा शंभूवर पोहू शकतो. का तर शंभूकर कळंबीनं आता कासेगावचा हिंद केसरी आपल्या नावा पटकवला आहे. आणि खरोखर ही जोडी खरोखर वन बी एच के फ्लॅटची मान कराय मित्रांनो. ही सत्ती सातवी गाडी होऊ शकते. बर मित्रांनो, घरचा साज एकच गाडीमध्ये तिनं आता सगळ्या महाराष्ट्रात खळबळ उडवलेलं आहे. राजा आणि सम्राट ही गाडी मित्रांनो आपली घरची हातीशी गाडी पोहू शकते मित्रांनो. पुन्हा मित्रांनो, आता एक नवीन चर्चेत बैल आलेला आणि नवीन मोठी खरेदी झालेली चिमण्या. हा चिमण्या कोणावर पोहू शकतो? हा चिमण्या कोणावर पळताना दिसणार आहे मित्रांनो? हा चिमण्या जर पळायला लागला तर मित्रांनो खरोखर आपल्या बकासूरवर पेरा होऊ शकतो चिमण्याचा. आता चिमण्यानं आता दोन्ही खांदी खरोखर आता सगळ्यांची मनं जिंकल्यात आणि मोठी खरेदीमध्ये सगळ्यांच्या नावावर आपला बादशाह गमवलाय असा चिमण्या. मित्रांनो, दुसरी गाडी म्हणलं तरी मित्रांनो बावीस अकरा सोन्या. हा सोन्याला भरपूर भरपूर स्पीड लागले. का तर मित्रांनो, काळ राहणार कठीण राहणार भरपूर स्पीड लागले मित्रांनो. हा सोन्या कोणावर पळल, कोणावर असेल? तर मित्रांनो, सोन्या आपला मित्रांनो कोण तुम्हाला असं सोन्या? तर मित्रांनो, कळंबीकरांचा शंभूभर सोन्या पळू शकतो. का तर हे सोन्या दुई खांदी पळू शकतो आणि शंभू त्याला घेऊन पळू शकतो असा कळंबीकरांचा शंभू मित्रांनो. खरोखर मित्रांनो, मला व्हिडिओ कसा वाटला नक्की. पण मित्रांनो, जी दहा टॉपची बैल आहे ती अजूनपर्यंत कळलं नाही की कोणाला पैरा भेटलाय म्हणून.
मित्रांनो, उद्या आपल्याला ठीक सात वाजता मैदान चालू होणार आहे. नेमकं कळलंच कोण कुठल्या मैदानात कुठल्या बैलात धमक आहे आणि कोण पुन्हा एकदा हिंद केसरी कोरेगावचं मैदान पटकवणार. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असला तर आपल्या चॅनल नक्की फॉलो बटन दाबा. धन्यवाद.